असं आहे की दुर्दैवाने त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत की ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचे काम केलेलं आहे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे काहींना अटक केलेली आहे इतरांना अटक केली जाईल पण अशा प्रकारे छेडखाणी करणं सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे त्यांना त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना त्या ठिकाणी माफी देता कामा नये त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई होईल रायगडचा पालकमंत्री कोण होणार सर रायगडचा पालकमंत्री शिंदे शिवसेना राष्ट्रवादी की भाजप आता रायगडचा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही आहे